दोनशे पंचवीस रुपयाला, सातशे नव्वद रुपयाला आहे. आपल्याकडे फक्त हजार रुपये मध्ये दोन, आपल्याकडे सातशे रुपये मध्ये तुम्हाला साडी फक्त चारशे नव्वद रुपये.
आपण द्वारकादास श्यामकुमार के के मार्केटमध्ये आलेलो आहोत. इथं आपल्याला फोर व्हीलर अँड टू व्हीलरची पार्किंग सुद्धा असणार आहे आणि सध्या चालू आहे आपल्या इथं रक्षाबंधन स्पेशल जोडी ऑफर आणि ही सर्व ऑफर आहे ही आपण आज कव्हर करणार आहे. कंटिन्यू राहा. चला आपण आतमध्ये बघूया काय काय व्हरायटी आहे ती. नमस्कार, aartispecial चॅनल मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण के के मार्केटमध्ये असलेल्या द्वारकादास श्यामकुमार या शॉपला भेट दिलेली आहे. आज आपण नवीन ऑफर कव्हर करणार आहोत. ही ऑफर असणार आहे रक्षाबंधन जोडी स्पेशल ऑफर आणि या ऑफरमध्ये आपल्या मैत्रिणींना पंधरा ऑगस्ट पर्यंत आपला पिरियड असणार आहे. पण जर तुमचा क्वांटिटी, तुमचं येण्याची आवक वाढली तर ती आपण रक्षाबंधन पर्यंत एक्सटेंड करणार. नमस्कार, aartispecial चॅनल मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण के के मार्केटमध्ये असलेल्या द्वारकादास श्यामकुमार या शॉपला भेट दिलेली आहे. आज आपण नवीन ऑफर कव्हर करणार आहोत. ही ऑफर असणार आहे रक्षाबंधन जोडी स्पेशल ऑफर आणि या ऑफरमध्ये आपल्या मैत्रिणींना पंधरा ऑगस्ट पर्यंत आपला पिरियड असणार आहे. पण जर तुमचा क्वांटिटी, तुमचं येण्याची आवक वाढली तर ती आपण रक्षाबंधन पर्यंत एक्सटेंड करणार. व्हिडिओला लगेच सुरुवात करणार आहे आणि व्हिडिओला सुरुवात होण्या अगोदर मागं आपल्या व्हिडिओवर खूप जणांची अशी कंप्लेंट होती की इथं आल्यानंतर आपल्याला ती व्हरायटी कव्हर होत नाही. दीदी तुम्ही दाखवलेल्या साड्या इथं मिळत नाही, असं काही नाहीये. थोडी मी एक काम करा, आपला व्हिडिओ चालू असताना तुम्हाला जर एखादी साडी आवडली त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आणि तो कुठल्याही दादांना दाखवायचा, नक्कीच तुम्हाला ती ऑफर अवेलेबल राहणार आहे. तर आम्ही लांब राहतो तर आमच्या इथं तुम्ही सुविधा पुरवा ऑनलाईन, तर ऑनलाईन नाही आपल्या.
एकदा पुणे आपलं स्वागत आहे द्वारकादास श्यामकुमार के के मार्केट ब्रांच मध्ये. आधी आपले स्पेशल मान्सून सेल ऑफर चालू होतं, त्याची व्हॅलिड होती एकतीस जुलैपर्यंत. आता स्पेशल आम्ही रक्षाबंधनसाठी नवीन फ्रेश स्टॉक पन्नास पर्सेंट डिस्काउंट मध्ये जोडी ऑफर चालू केला आहे.
ओके, वा,
त्याची व्हॅलिड आहे पंधरा ऑगस्ट पर्यंत.
अच्छा,
आणि हे पुण्यात कुठंच एवढे स्पेशल फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट तुम्हाला कुठंच नाही भेटणार. हे के के मार्केट ब्रांच द्वारकादास श्यामकुमार मध्ये भेटेल आपल्याला. तर सुरुवात सुरुवात करू आपण. कॉईन मध्ये साडी आहे. आधी ही मार्केटमध्ये साडेतीनशे चारशे रुपये रेट आहे मार्केटमध्ये. आपल्याकडे फक्त स्पेशल रक्षाबंधनसाठी चारशे पन्नास रुपयाला जोडी, दोनशे पंचवीस रुपयाला तुम्हाला ही साडी बसतीये विथ ब्लाऊज पॅटर्न.
सगळे आईस्क्रीम कलर आहेत, काट दिलेले आहेत याला आणि अशा प्रकारचे सिल्वर आणि गोल्डन, गोल्डन पण येतं ना सर यामध्ये?
हा गोल्डन कॉपर मध्ये,
गोल्डन पण कॉपर मध्ये पण येतं.
प्युअर लिलन मध्ये. तुम्ही लिलन साडी कुठंच मार्केटमध्ये बघितली तुम्हाला चारशे पाचशे रुपये रेटमध्ये सिंगल भेटणार आहे.
ओके,
आपले फक्त इथे पाचशे रुपये जोडीमध्ये linen with blouse pattern pure linen मध्ये. कलर वगैरे डिझाईन वगैरे कमीत कमी चाळीस डिझाईन येणार.
लाईट याला अशी सिल्वर जर दिलेली आहे बघा, स्लाइटली याला सिल्वर जर दिलेली आहे, त्यामुळे अजून फॅन्सी वाटतो हा पॅटर्न. आणि भरपूर पॅटर्न आहे यामध्ये बघा, आपल्याकडे कलर भरपूर असणार आहेत.
फक्त पाचशे रुपयाला जोडीमध्ये.
वा,
आपण काठपदरमध्ये हे बघा, पटोला सारखी डिझाईन आलेली आहे.
वा,
फक्त सातशे रुपये जोडीमध्ये तुम्हाला
सात. यामध्ये आपल्याकडे भरपूर कलर आहेत बघा.
कलर भरपूर भेटेल. कलमकारी कॉटन मध्ये विथ गोंडे पॅटर्न आहे.
वा,
हे बघा, रिच पल्लू साडी आहे एकदम.
ही अशी ऑफिस मध्ये पण वापरता येईल.
ऑफिस मध्ये फक्त ऑफिस मध्ये मार्केटपेक्षा बघा सातशे आठशे तुम्हाला भेटणार आहे कलमकारी कॉटन. फक्त आपल्याकडे फक्त तीनशे पन्नास रुपये मध्ये तुम्हाला हे भेटून जाईल बघा, सातशे रुपयाला जोडीमध्ये, सातशे रुपये जोडी.
सातशे रुपयाला जोडी, तीनशे पन्नास ला एक.
कलर बघा किती एकदम सॉफ्ट आहे, कापड पण एकदम सॉफ्ट आहे एकदम.
सुरेख आहेत एकदम. हे खरंच की याला जाळी दिली आहे पूर्ण गोंड्यांची.
गोंडेमध्ये काम केलेलं आहे बघा, हे बघा गोंड्याचं बघा. मिलपेक्षा रेट कमी आहे. तुम्ही स्वतः पन्नास साडी सुरतला गेलं तर पण हे रेट तुम्हाला भेटणार नाही. स्पेशल ही रक्षाबंधनसाठी ऑफर काढलेलं आहे. आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे म्हणून तेवढे रेट कमी दिलेला आहे.
वा,
हे कोपरमध्ये चंदेरी कॉटन टाईप आहे, डबल जरीचं काम केलेलं आहे याच्यात एकदम. फक्त आठशे रुपये जोडीमध्ये, आठशे रुपये जोडीमध्ये.
आठशे रुपये जोडी. वा, सुंदर साडी एकदम,
ऑफिशियल यूज एकदम तुम्ही यूज करू शकता एकदम.
एकदम लाईट वेट आहे बघा. आणि तुम्ही गौरी गणपतीला सुद्धा या साड्या कव्हर करू शकता. एकदम सुरेख साडी आहे सुताला. आणि किती सुरेख पॅटर्न दिसतो. हा पॅटर्न बघू बरं.
डिझाईन वगैरे बघा एकदम
अंगावर घेतल्यावर बघा किती छान डिझाईन, एकदम मस्त आहे हे.
बघा.
आणि रेंज काय म्हणाला सॉरी?
फक्त चारशे रुपयाला, आठशे रुपये जोडीमध्ये तुम्हाला हे भेटून जाईल बघा, आठशे रुपये जोडीमध्ये
आठशे रुपये जोडी, चारशे रुपयाला सिंगल. सुंदर साडी आहे बघा ही. आणि यामध्ये डिझाईन्स पण आपल्याकडे भरपूर आहे, कलर पण सगळे छान असणार आहेत.
मध्ये.
वा,
आता मार्केटमध्ये बाटी वर्कचं लई ट्रेंड आहे. मार्केटमध्ये तुम्ही घेतलं तर नऊशे हजार रुपये हे बाटी रेट, आपल्याकडे फक्त हजार रुपये मध्ये दोन तुम्हाला ही भेटणार आहे.
आणि याच्यावर सिक्वेन्सचं काम केलेलं आहे पूर्ण.
सिक्वेन्सचं काम केलेलं आहे बघा, फक्त हजार रुपये मध्ये दोन बाटिक, प्युअर बाटिक मध्ये वर्कचं काम केलेलं आहे. हवा
आणि ही अंगावर नेसल्यावर खूप सुरेख दिसते साडी.
पूर्व देश
यामध्ये कलर खूप छान आहे. ऑफिसला पण जाणार आणि तुम्हाला गिफ्ट द्यायला पण खूप सुरेख दिसणार आहे. एकदम सुरेख साडी आहे. ज्यांना खूप झगमग नाही ना आवडत त्यांच्यासाठी एकदम मस्त आहे साडी.
आणि यांत्रिक खडी जॉर्जेट मध्ये, खडी जॉर्जेट मार्केटमध्ये तुम्ही हे पंधराशे दोन हजार बाराशे रुपये रेट आहे.
वा, ओके,
फक्त आपल्याकडे सातशे रुपये मध्ये तुम्हाला खडी जॉर्जेट साडी भेटून जाईल, बाराशे रुपये जोडीमध्ये.
अच्छा, ओके
खडी जॉर्जेट मध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये पण आहे, सेल्फ पण आहे, अजून तीन चार डिझाईन आहे याच्यात. हा बघा,
ओके. आणि हे पूर्ण जरीचं काम आहे, प्रिंट वगैरे नाहीये, जरीचं काम आहे पूर्ण.
जरीचं काम केलेलं आहे,
हे बघा, इथून तुम्हाला दिसून येईल. हे बघा, पूर्ण जरीचं काम केलंय, विविंगचं काम आहे. आणि यामध्ये आपल्याला शेडेड मध्ये पण असणार आहे, सेल्फ मध्ये पण आहे. आणि प्रत्येक यामध्ये आपल्याकडे असे भरपूर कलर असणार आहे, पाच ते सहा कलर प्रत्येक डिझाईन मध्ये अवेलेबल आहेत. स्वस्त आणि मस्त लाईट वेट आणि फंक्शनल साडी आहे. नक्की आपल्या शॉपला भेट द्यायची. अजून व्हरायटी आपण कव्हर करतोय.
सॉफ्ट ब्रोकेट सिल्क मध्ये आहे, विथ गोंडे पॅटर्न कोपरचं काम केलेलं आहे.
वा,
हे बघा, फक्त अकराशे रुपये मध्ये जोडी, अकराशे रुपये मध्ये जोडी.
सुंदर साडी, एकदम छान,
रक्षाबंधन स्पेशल जोडी ऑफर आहे. नंतर ह्याचे रेट आम्ही काय सांगू शकत नाही. फक्त आता रक्षाबंधन स्पेशल रेटमध्ये आहे अकराशे रुपयाला जोडीमध्ये बघा.
खूप छान आहे. आणि गौरी गणपतीसाठी किंवा तुम्ही जर वर्षभराची आपली आता खरेदी करून ठेवली ना साड्यांची तरी चालू शकतं. मान्सून सेल मध्ये तुम्हाला ह्या साड्या खूप स्वस्त आणि मस्त दरात भेटतात. तर तुम्ही तुमच्या पुढच्या सणांची, वाढदिवसाची किंवा कोणाला गिफ्ट द्यायचे असतील तर या साड्या नक्की कव्हर करा.
रुपयाला जोडी आहे. ह्याच्यामध्ये स्टोन घेतले तुम्ही वर्क सिरोक्स वर्क ते तेराशे रुपयाला जोडीमध्ये बसेल तुम्हाला.
ओके, म्हणजे तुम्हाला थोडंसं सिरोजगी वर्क हवी असेल तर ती पण आहे.
हा,
डिझाईन अशीच असते, कापड असंच असतं, फक्त सिरोजगी वर्क करणार त्यामध्ये.
ते तेराशे रुपयामध्ये जोडी बसेल तुम्हाला.
तेराशेला जोडी. छान साडी आहे ही.
प्युअर ऑर्गंजामध्ये, हे बघा, प्युअर ऑर्गंजामध्ये आहे, चंदेरी टाईप, चंदेरी ऑर्गंजामध्ये.
वा, ही साडी दिसायला एकदम सिंपल आणि सोबर आहे बघा.
ऑफिशियल यूज साठी एकदम भारी साडी आहे बघा.
खूप छान, खूप छान आहे. कोणालाही दिलं ना तर कोणी एकदम आनंदाने घालेल.
चौदाशे रुपयाची साडी फक्त चारशे नव्वद रुपये मध्ये तुम्हाला भेटणार आहे. फक्त चारशे नव्वद रुपये मध्ये बघा.
वा, सुंदर साडी आणि विथ ब्लाऊज आहे आणि पूर्ण याच्यावर जरीचं काम केलेलं आहे.
विथ बरोबर
याला छान काठ दिलेले आहेत बघा, मोठे काठ आहेत, कमरेकडे छोटे आहेत आणि खाली खालच्या बाजूला मोठे काठ आहेत.
ऑर्गंजा, हा मार्केटचा नंबर वन पॅटर्न आहे.
बरबरी ऑर्गेन्झा, वा,
हा, मार्केटमध्ये तुम्ही घेतले बाराशे चौदाशे रुपये रेट आहे, आपल्याकडे फक्त तेराशे रुपये मध्ये जोडी, तेराशे रुपये मध्ये जोडी. हे जरीचं काम केलेलं आहे.
पूर्ण हो यावर.
हा,
आणि आपल्याला काठ पण त्यांनी सुंदर दिलेले आहेत पूर्ण.
प्युअर जरीचं काम केलेलं आहे याच्यात. हे बघा.
पल्लू छान आहे याचा, पल्लू एकदम सुंदर आहे.
हम्म.
हे बघा, पल्लू खूप क्यूट आहे.
प्रॉपर जरीचं काम केलं
कलर आवडत नाही ना त्यांच्यासाठी ही साडी आहे. आणि यामध्ये डिझाईन्स भरपूर आहे. तुम्ही इथं आला ना की पदरामध्ये व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल, डिझाईन मध्ये व्हरायटी बघायला मिळेल.
साडी आहे धर्मावरम बघा, चौदाशे रुपयाची आहे फक्त.
वा,
हे सिंगल मध्ये तुम्ही ऑफरचा तुम्ही घेऊ शकत सातशे नव्वद रुपयाला आहे.
सुंदर साडी आहे, एकदम सुंदर साडी.
चौदाशे रुपयाची सातशे नव्वद रुपयाला,
सहाशे नव्वद रुपयाची साडी आहे, सुंदर.
सहाशे नव्वद धर्मावरम सिल्क मध्ये बघा.
गौरी गणपतीसाठी सुद्धा तुम्ही ही कव्हर करू शकता. गौराईला नाही का तुम्ही कॉन्ट्रास्ट कलर घेतला ना तरी एकदम उठून दिसेल दोघी जणी. आणि याला कॉम्बिनेशन खूप छान दिले आहेत, काठाचे कॉम्बिनेशन सुरेख दिलेले आहेत. कलर आहेत का?
हम्म सॉफ्ट कांजीवरम सिल्क मध्ये हे सॅम्पल पीस आहे, याच्यामध्ये तुम्हाला सात आठ डिझाईन भेटून जाईल बघा.
वा,
आणि ब्लाऊज बघा, एम्बोसचं काम केलेलं ब्लाऊज आहे, ब्रोकेटचे ब्लाऊज आहे.
ओके,
स्पेशल डिस्काउंट मध्ये फक्त ही तुम्हाला बाराशे रुपये मध्ये दोन बसणार आहे साडी. सहाशे रुपये मध्ये बघा साडी बघा तुम्ही.
बाराशे. वा, मस्त साडी आहे ही तर.
खूपच छान. आणि यामधले कलर बघा, साधारण आठ ते नऊ कलर आपल्याला दिलेले आहेत आणि सर्व कलर फेस्टिवल कलर आहेत आणि पूर्ण यावर विविंगचं काम केलेलं आहे, एम्बॉसचा ब्लाऊज दिलेला आहे.
कलर बघा सगळं.
दिसायला एकदम सिंपल सोबर दिसणारे, झटपट नेसता येणारे लाईट वेट साडी कव्हर करतोय. गौराईसाठी सुद्धा तुम्ही या साड्या कव्हर करू शकता.
पैठणीमध्ये दिलेलं आहे, मुनियाचं काम केलेलं आहे आणि ट्रेंडिंग बॉर्डरचं पण काम केलं आहे.
ओके, हा,
बटरफ्लाय डिझाईन सारखं डिझाईन आहे बघा. आणि पदर पण त्याचं बघा, मीना सारखं पदर आहे.
अच्छा,
चौदाशे रुपयामध्ये तुम्हाला जोडी बसणार आहे फक्त.
यावर पूर्ण लाइनिंग राहणार ना अशा प्रकारे.
हा हा
प्रत्येक बुट्टा वेगळा आहे बघा, एक मयूर बुट्टा, एक लाइनिंग बुट्टा दिलेला आहे आणि दोघांचे पल्लू पण वेगळे आहेत. सुंदर साडी आहे. पैठणी कव्हर करायची असेल ना तर ही साडी एकदम सुरेख आहे, चापून चोपून बसणारी सॉफ्ट सिल्क मधली साडी आहे. रेंज काय असणार आहे?
चौदाशे रुपये जोडीमध्ये फक्त तुम्हाला सातशे रुपयामध्ये ही बसणार आहे.
चौ ओके, त्यामुळे ट्रेंडिंग आहे एकदम. हे बघा किती सुरेख आहे साडी, खूप छान साडी दिसणार आहे आणि कलर तर खूप सुरेख आहे. प्रत्येक डिझाईन मध्ये आपल्याकडे पाच ते सहा कलर उपलब्ध असणार आहे.
चंद्रकोर पैठणी हे पण आता लय चालू आहे मार्केटमध्ये. सेल्फमध्ये येणार, कॉन्ट्रास्टमध्ये येणार.
वा,
हे सेल्फमध्ये सगळे. हे तुम्हाला पंधराशे रुपये जोडीमध्ये बसणार आहे.
ओके. आणि ही पण सॉफ्ट सिल्क मधली आहे बघा, त्यामुळे ना यामध्ये दोन आहेत आणि सिल्वर आणि गोल्डन मधली चंद्रकोर दिलेली आहे, त्यामुळे उठव उठून दिसते एकदम साडी दिसताना.
हम्म.
आणि कलर सगळे फिरते कलर आहेत, शाईन करतात बघा कलर.
सगळं मीनाचं काम केलेलं आहे बघा एकदा.
सुंदर पल्लू आहे, प्युअर पैठणीचा पल्लू दिलेला आहे बघा मीनाकारी काम मधला.
आता चंद्रकोर कसं मार्केटमध्ये चारशे पाचशे रुपयाला भेटेल, लेकिन त्याचं सध्या मटेरियल नाही भेटणार आहे. याचं मटेरियल बघा तुम्ही, एकदम सॉफ्ट मध्ये आणि मीनाचं काम केलेलं आहे, विथ गोंडे पॅटर्न आहे त्यात एकदम.
ओके, हे आणि क्वालिटी बेस्ट आहे. तुम्हाला इथंच समजत असेल बघा, हाताला सूत शाईन देत.
क्वालिटी बेस्ट आहे. हा, हे जर तुम्ही मार्केटमध्ये घेतले तुम्हाला साडेबाराशे चौदाशे रुपये सिंगल मध्ये तुम्हाला हे भेटणार.
बरोबर आहे.
आपल्याला फक्त पंधराशे रुपये जोडीमध्ये तुम्हाला हे.
त्या कमी रेंजच्या साड्या वेगळ्या असतात चंद्रकोर मधली नाही करू शकणार.
हा हा डिझाईन कोणी पण कॉपी करू शकत, लेकिन मटेरियल कॉपी नाही करणार आहे.
आणि आपल्या इथं मटेरियलचीच गॅरंटी आपण देतो. सुंदर मटेरियल आहे आणि प्रत्येक साडी तुम्ही उघडून बघू शकता फायनल केल्यानंतर. सुंदर कांजीवरम पॅटर्न वाटतोय हा.
कांजीवरम पॅटर्न मध्ये स्पेशल तुम्ही गौरीसाठी ही लगेच ऍडव्हान्स तुम्ही घेऊन टाका.
वा,
ह्याची रेट एकदम बघा तुम्ही मार्केटमध्ये हवी पंधराशे सोळाशे रुपये रेट आहे. फक्त ही रक्षाबंधनसाठी स्पेशल ऑफरमध्ये आठशे नव्वद रुपयाला काढलेली आहे.
फक्त आठशे नव्वद रुपये.
आठशे नव्वद मध्ये तुम्ही गौरीसाठी पण तुम्ही घेऊ शकत. पल्लू वगैरे बघायचा एकदम
यामध्ये बुट्ट्यांमध्ये पण बघा भरपूर डिझाईन आहे आपल्याकडे.
मोठं बघा, बटन दहा डिझाईन भेटून जाईल तुम्हाला. सगळं तुम्हाला डिझाईन दाखवू शकत नाही. बघा
वा, मस्त आहे. पल्लू पण खूप सुरेख आहे, साडी पण छान,
होय, फक्त आठशे नव्वद रुपये मध्ये. आणि मटेरियल बघा किती एकदम मऊ मटेरियल, एकदम सॉफ्ट मटेरियल.
क्वालिटी चांगली आहे याची, एकदम मस्त आहे. ब्लाऊज पण आपल्याला ब्रोकेटचं ब्लाऊज दिलंय.
ब्लाऊज बघा, ब्लाऊज बघा, ब्रोकेटचं ब्लाऊज बघा, मीनाकारी ब्लाऊज.
वा, हे बघा साडीचं ब्लाऊज तुम्ही शिवला शिवला जाणारे असं ब्लाऊज दिलेलं आहे आणि शिवलं ना की साडी एकदम सुंदर दिसणार आहे. आतमध्ये त्यांनी आपल्याला नेसता पदर पण दिलाय, त्यामुळे साडी अपुरी पडण्याचा प्रश्नच येत नाही.
मागील मान्सून ऑफरमध्ये तुम्ही ग्राहकांनी जो आम्हाला प्रतिसाद दिला यासाठी खूप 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 मनापासून धन्यवाद. आणि येणाऱ्या रक्षाबंधन जोडी ऑफरला सुद्धा तुम्ही असाच प्रतिसाद देताल हीच अपेक्षा. येणारे सण तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करणारे, भरभराटीचे आणि आनंदाचे जावोत. तुम्हाला येणाऱ्या सणांच्या खूप खूप शुभेच्छा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझा नमस्कार.